नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव वल्लरीला ब्रेकफास्ट भरवत असतो. तर मग वल्लरी आता नाटकं करत अर्णवला म्हणते की सोन्या राहू दे, मी माझं माझं खाते. आणि मग याच्यावरती अर्णवसुद्धा आता हो बोलतो. तर मग आता इकडे अंजली दारातनं ते सगळं पाहत असते. अर्णव आता बाहेर येतो आणि अंजली लगेच अर्णवकडे पाहत हसत असते, कारण तिला अर्णवचं खूप कौतुक वाटत असतं. मग त्याच्यानंतर ते दोघेही तिकडनं निघून जातात आणि मग वल्लरी तिचे ते नाटकी अश्रू पुसत आता इकडे स्वतःशीच म्हणते की या बाईच्या अश्रूंना भले भले फसतात. आज तू नाश्ता घेऊन आलायस, पण उद्या हे सगळं साम्राज्य तू माझ्या आणि माझ्या आकाशच्या हातात आणून देशील, बघच आता, ते सुद्धा अगदी प्रेमाने. त्याच्यानंतर आता राकेश आणि ईश्वरी दोघे रिक्षेमधनं चाललेले असताना मध्येच आता राकेश रिक्षा थांबवतो. ईश्वरी विचारते की रिक्षा का थांबवलीत? राकेश आता म्हणतो, अहो ईश्वरीजी मला उलट्या साईडला जायचंय आणि तुमचं ऑफिस इथेच तर आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला इथेच सोडलं तर चालेल ना? तर मग ईश्वरी आता हो हो बोलते आणि रिक्षेच्या खाली उतरते. त्याच्यानंतर ईश्वरी तिकडनं निघून जाते आणि राकेश तिच्याकडे घाणेरड्या नजरेने पाहत असतो. पण मात्र तेवढ्याच समोरनं एक बाई येते आणि ती बाई राकेशकडे खूपच रागात पाहत असते. राकेशचं सुद्धा लक्ष त्या बाईकडे जातं आणि ते दोघी आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागतात. त्यानंतर आता इकडे ईश्वरी ऑफिसमध्ये चाललेलीच असते, पण मात्र तिला मधनं आठवतं की तिने राकेशजींना रिक्षेचे पैसेच नाही दिले, त्याच्यामुळे ईश्वरी पैसे द्यायचे म्हणून परत इकडे रिटर्न फिरते. त्याच्यानंतर आता इकडे त्या बाईला पाहता राकेश घाबरून जातो आणि त्या रिक्षेवाल्याला सांगतो की दादा चला लवकर. ती बाई रिक्षाच्या मागे धावत धावत म्हणत असते की कुठे पळतोयस, थांब तू थांब. पण मात्र राकेश तिकडनं निघून जातो आणि ती बाई धडपडते आणि तशीच खाली पडते. त्यानंतर आता इकडे राकेश विचार करतो की ती मुंबईमध्ये कशी पोहोचली आणि ती बाई अशी धडपडत असते आणि ती रिक्षाच्या मागे हात दाखवत म्हणत असते की त्याला कोणीतरी थांबवा. पण मात्र तेवढ्यात तिथे आता ईश्वरी त्या बाईकडे येते आणि विचारते की काय झालं आणि ईश्वरीला सांगते की त्या रिक्षाला थांबवलं पाहिजे, पळून जातोय तो. मग याच्यावरती आता ईश्वरी विचारते पळून जातोय म्हणजे नेमकं कोण होता तो? तर मग आता ती मुलगी सांगते की राजेश्वर होता तो. राकेश आता रिक्षेच्या मागणं पाहतो तर त्याला ईश्वरी त्या बाईच्या तिथे दिसते. मग आता राकेशला प्रश्न पडतो की ईश्वरी तिथे काय करतीये आणि ती बाई आता ईश्वरीशी नेमकं काय बोलत असेल. ईश्वरी त्या बाईला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. हे बघा, आपण रिक्षाच्या मधोमध आहोत, आपण साईडला जाऊन बसूयात आणि मग बोलूयात. ईश्वरी त्या बाईला सावकाशपणे उठवते आणि मग त्याच्यानंतर तिला साईडला नेऊन बसवते. ईश्वरी त्या बाईला शांत करण्यासाठी तिला पिण्यासाठी पाणी देते. ईश्वरी विचारते आता मला सांगा कोण होता तो? तर मग ती बाई रडतच सांगू लागते, राजेश्वर होता, तो माझा नवरा होता, त्याने माझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं, लग्न केलं आणि पळून निघून गेला. तो माझे दागदागिने, माझं घर सगळं विकून घेऊन गेला. त्याने माझ्या आयुष्याचं पूर्ण वाटोळं केलं. गेले दोन महिने मी त्याचा शोध घेते आणि मला असं कळलं की तो इथे मुंबईत आहे, म्हणून मी इथे मुंबईमध्ये आले आणि आज तो मला इथे दिसला. पण मी आता त्याला सोडणार नाही. ईश्वरी शांतपणे त्या बाईचं सगळं बोलणं ऐकते आणि तिला शांत करत असते. तर मग आता ती बाई ईश्वरीला सांगत असते त्याने माझ्यासारख्या कित्येक मुलींचं आयुष्य बर्बाद केलं असेल. त्याला अशी शिक्षा झाली पाहिजे की परत हे सगळं करायची त्याची हिंमत नाही झाली पाहिजे. ईश्वरी त्या बाईला शांत करत म्हणत असते, हे बघा ताई, तुम्ही शांत व्हा, का स्वतःला एवढी तकलीफ करून घेताय? तर आता ईश्वरी म्हणते, तुमच्याकडे त्याचा फोटो वगैरे आहे का, म्हणजे आपण पोलीस कंप्लेंट करू शकतो. तर मग आता ती बाई सांगते की नाही गं, जाताना तो फोटोज, लग्नाचा अल्बम सगळं काही जाळून गेला. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव ऑफिसमध्ये असतो आणि तेवढ्यात लावण्या अर्णवच्या केबिनमध्ये येते आणि त्याला गुड मॉर्निंग म्हणते. लावण्याला आलेलं पाहता अर्णव आता म्हणतो, तू इथे, ती मुलगी कुठे आहे? लावण्या विचारते, कोण मुलगी? अर्णव म्हणतो, तीच मुलगी, मिस इंदोर. लावण्या आता सांगते, ती युजलेस मुलगी आलीच नाहीये अजून. I told you, तिला हे सगळं झेपणार नाहीये. तर मग आता अर्णव म्हणतो की हो माहिती मला. त्याच्यानंतर आता ईश्वरी त्या बाईला म्हणते, मला तुमचा नंबर द्या, माझ्याकडनं जेवढी मदत शक्य होईल ना तेवढी मी करेल. तर मग आता ती बाई ईश्वरीला तिचा नंबर सांगते. ईश्वरी नाव विचारते तर तिचं नाव शलाका पाटील असं असतं. तर मग आता ईश्वरी शलाकाला सांगते की हे बघा, काही जर मदत लागली ना तर मला नक्की कळवा. आणि ईश्वरी मोबाईलमध्ये पाहते तर अकराला दोन मिनिटं कमी असतात. ईश्वरी शलाकाला सांगते, ताई मला ऑफिससाठी उशीर होतोय, मी आता निघते, पण मात्र मी तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करेल, काळजी घ्या स्वतःची. आणि ईश्वरी शलाकाचा निरोप घेऊन तिकडनं निघून जाते. शलाका आता इकडे स्वतःशीच म्हणते की आज मला हा एरियामध्ये दिसला म्हटल्यानंतर हा इथेच राहतो किंवा हा इथेच काम करतो, आता मी याला काही झालं तरी सोडणार नाही. इकडे आता अर्णव इकडे लावण्याला म्हणतो, तिला फक्त एक मिनिट उशीर होऊ दे, बघ आता तिला चॅलेंज कसं मोडायला लावतो. लावण्या सांगते की अकराला फक्त एक मिनिट बाकी आहे, मला नाही वाटत की आता ती येईल म्हणून. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता घाईतच ऑफिसमध्ये येत असते. येता येता काही लोकांना धडकते सुद्धा, पण मात्र तेवढ्यात लगेच ईश्वरी बोलते की सर आत येऊ का? ते सगळं पाहता अर्णव आणि लावण्या दोघी आश्चर्याने ईश्वरीकडे पाहत असतात. ईश्वरी त्या फाईल्स अर्णवच्या केबिनवरती ठेवते आणि त्याला गुड मॉर्निंग असं म्हणते. ईश्वरी अर्णवला खुश होत सांगते, सर मी सगळं काम कंप्लीट करून आणलंय, हवं तर तुम्ही चेक करून घ्या. सर आणखी काही काम असेल तर सांगा. अर्णव लगेच ईश्वरीला म्हणतो, यू आर लेट, तुझं रिपोर्टिंग टायमिंग हे अकराच आहे आणि अकरा वाजून सुद्धा गेले. तर मग आता ईश्वरी सांगत असते, सर नाही, आणखी एक मिनिट बाकी आहे. तर मग अर्णवच्या वॉचमध्ये अकरा वाजून गेलेले असतात. ईश्वरी सांगत असते, सर अकरा वाजलेले नाहीयेत, आणखी एक मिनिट बाकी आहेत आणि माझं घड्याळ एकदम परफेक्ट आहे. आणि ईश्वरी तिचा मोबाईल दाखवते तर त्याच्यामध्ये अकराला एक मिनिट कमी असतो. अर्णव ओरडत म्हणत असतो, हे बघ हे ऑफिस माझं आहे आणि माझ्या घड्याळामध्ये अकरा वाजून एक मिनिट झालाय. मग आता त्याच्यानंतर ईश्वरी लावण्याचं वॉच दाखवते तर त्याच्यामध्ये जस्ट अकरा वाजत असतात. ईश्वरी सांगत असते, सर आता तुम्हीच विचार करा, मला इथे येऊन एक मिनिट तर आरामातच झालाय. अर्णव मात्र ईश्वरीला म्हणत असतो की मी माझ्या वॉचचं टाइम फॉलो करतो. ईश्वरी आता म्हणत असते, सर तुमचं सगळं बरोबर आहे, पण तुमचं वॉच तुमचा टाइम नाही फॉलो करत ना. आणि सर तुम्ही अर्णव राजेशिर्के आहात, तुम्ही जगापेक्षा एक कदम मागेच असता. मला सांगा लावण्या मॅडम, बरोबर की नाही? लावण्या सुद्धा आता ईश्वरीला इथे बरोबर ठरवते.
मग त्याच्यानंतर आता ईश्वरी म्हणते की म्हणूनच सर तुमचं घड्याळ एक मिनटं पुढे आहे आणि सर आता मलाच सांगा की त्याला मी काय करणार. त्याच्यानंतर अर्णव आता ईश्वरीला म्हणतो की तू माझा खूप टाइम वाया घालवलायस, निघ इकडनं. ईश्वरी आता म्हणत असते, सर असं काय म्हणताय, मी खरंच वेळेवरती आली आहे, तुम्ही मला नोकरीवरनं नाही काढू शकत. अर्णवला असं म्हणायचं असतं की माझ्या केबिनमधनं निघून जा. आता त्याच्यानंतर अर्णव सांगतो की पाच मिनिटांमध्ये माझी एक मीटिंग आहे आणि मला तू तिथे हवी आहे. ईश्वरी आता सांगते की हो सर, मी पटकन जाऊन तयारी करते आणि पाच मिनिटांमध्ये कॉन्फरन्स रूममध्ये येते. त्याच्यानंतर आता हे सगळं ऐकल्यानंतर लावण्याच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन शिजत असतो. लावण्य आता तिकडनं निघून जाते, ईश्वरी सुद्धा निघून चाललेली असते. तर मग अर्णव म्हणतो तू कुठे चालली आहेस? त्याच्यावरती ईश्वरी सांगते, सर तुम्हीच म्हणालात ना की माझ्या केबिनमधनं जा. पण मात्र त्याच्यानंतर अर्णव आता ईश्वरीला दुसरं काम देत म्हणतो, तुझे हे डेटा एंट्री केलेस ना त्याच्या प्रिंटआउट काढ. ईश्वरी आता आश्चर्याने म्हणते की सगळ्या एंट्रीचे. अर्णव सांगत असतो की प्रत्येक पेपरवरती मला नंबर हवाय. आता त्याच्यानंतर ईश्वरी त्या फाईल्स घेऊन जाऊ लागते. तर मग अर्णव म्हणतो तुला जमणार नसेल ना तर लगेच सांग, कारण तुझा लेटर रेडीच आहे. ईश्वरी फुल कॉन्फिडन्समध्ये अर्णवला म्हणते की मी आत्ता प्रिंट काढते आणि त्या फाईल्स घेऊन लगेच तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर आता लावण्याच्या डोक्यामध्ये इकडे वेगळंच काहीतरी सुरू असतं. लावण्या ऋषीला एक फाईल घेऊन यायला सांगते. लावण्या आता की इथे कोणाचंही लक्ष नसताना घाणेरडं काम करत ईश्वरीच्या चेअरवरती काहीतरी चिकटचं असं टाकते आणि आता लगेच तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर आजी, अंजली, मामा सगळेच त्या बसलेले असतात आणि वल्लरी तेवढ्यात हॉलमध्ये येते. आजी आता लगेच वल्लरी वल्लरीवरती ओरडत म्हणते की झाला का सुनबाईंचा आपल्या खोलीमध्ये नाश्ता, लाडक्या भाच्याने भरवलं का? आता इकडे वल्लरी नाटकं करत म्हणत असते, आई मी रागाच्या भरात काल काहीही बोलले, पण मात्र आजी या गोष्टीमुळे भयंकर चिडलेली असते. आजी वल्लरीवरती ओरडत म्हणते, नेहमीप्रमाणे अर्णवच्या मागे लपशील आणि सुटून जाशील असं वाटलं का तुला? वल्लरी हात जोडत म्हणत असते की आई माझी खरंच चुकी झाली, मला माफ करा. आई चुकी नाही, माझ्याकडनं गुन्हा घडलाय, तुम्ही मला द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. वल्लरी आता हे सगळं नाटकं करत असते आणि माफ करायला सांगत असते. मग याच्यावरती आजी आता म्हणत असते, तुला हे सगळं एवढं सोपं वाटलं का? आजी ओरडत म्हणत असते, तुला हे सगळं सोपं वाटलं का? भरल्या घरामध्ये तमाशा करायचे आणि मग अश्रू गाळून माफी मागायची. वल्लरी नाटकं करत म्हणत असते, आई मी मनापासून माफी मागते, खरंच मला माफ करा. आणि वल्लरी आजीचे पाय धरत असते. वल्लरी म्हणत असते, आई तुम्हाला राग येणं अगदी साहजिकच आहे, कारण माझ्या हातून अपराधच तेवढा मोठा घडलाय, प्लीज आई मला माफ करा. वल्लरी असं नाटक करत असते आणि तिच्या नाटकावरती अंजली भुरळत असते. आजीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. मामा इकडे वल्लरीकडे येतात आणि तिला उठवतात. वल्लरी लगेच आणखीनच नाटक करत म्हणते, अहो तुम्ही तरी आईंना सांगा ना, अहो मला खरंच माझ्या वागण्याचा पश्चाताप होतोय, मला नाही माहिती मला काय झालं आणि मी असं बडबडत राहिले, तुम्ही प्लीज आईंना समजवा ना. मामा लगेच आता इकडे आजीकडे पाहतात. तर मग आता आजी लगेच ओरडत म्हणते की हे बघ अविनाश, ताणून धरायला मला सुद्धा नाही आवडत.
आजी वल्लरीला म्हणते की हे बघ, तुला जर तुझी चुकी समजली असेल तर ठीकच आहे, पण माझ्या सात्विकाने परक्या काळामध्ये आपल्याला जी काही मदत केली ना ती कधी विसरून चालणार नाही. आणि तिच्या दोन मुलांना वाढवून आपण काही जगावेगळं केलेलं नाहीये. ज्या मुलीने आपल्या घरासाठी एवढं केलं त्या बहिणीच्या मुलाला सांभाळून आपण काही एवढा मोठा जबाबदारी किंवा उपकार नाही केलेले, ते आपलं कर्तव्य पार पाडलंय. आजी आता म्हणत असतात, जसं या घराने अंजली आणि अर्णवला आपलं मानलं तसंच अंजली आणि अर्णवने सुद्धा या घराला आपलं मानलंच ना. ती दोघं तुझा एक शब्द सुद्धा खाली पडू देत नाही, ते तुला आईच्या जागी मानतात आणि त्याच गोष्टीचा वल्लरी तू गैरफायदा घेऊ नकोस. आजी वल्लरीला भयंकर बोलत असते. ते सगळं पाहता अंजलीला वाईट वाटतं आणि अंजली लगेच आजीला शांत करत म्हणते, आजी ऐक ना, मामीने माफी मागितली ना, जाऊ दे ते सगळं. आजी म्हणते, अंजली थांब, मला बोलू दे. आणि आजी वल्लरीला म्हणते की हे सगळं जे वल्लर वैभव तुला दिसतंय ना ते सगळं फक्त माझ्या अर्णवमुळे, ही गोष्ट काही विसरू नकोस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्णव माझ्या मुलीचा मुलगा आणि आकाश माझ्या मुलाचा मुलगा, असा भेदभाव मी कधीच करत नाही. ते दोघे माझे नातूच आहे आणि तू सुद्धा त्यांच्यात भेदभाव करू नकोस. आजी स्पष्टपणे वल्लरीला सांगते की यापुढे ऑफिस आणि प्रॉपर्टी याला घेऊन मला कुठलाही वाद नकोय, कळलं ना तुला? आता त्याच्यानंतर आजी लगेच अविनाशला म्हणते की विचार तुझ्या बायकोला, तुला हे सगळं जमणार की नाही. वल्लरीने शांतपणे आजीचं ते सगळं बोलणं ऐकून घेतलेलं असतं. आता नवीन काय डोक्यात शिजत असतं काय माहिती. वल्लरी आता लगेच हो बोलते. आजी स्पष्टपणे सांगते की परत आता या घरामध्ये तमाशे होता कामा नये आणि आजी लगेच तिकडनं निघून जाते. आता वल्लरी स्वतःशीच विचार करत म्हणते की मला नेमकं काय काय जमणार आहे हे माहीतच नाही आणखी तुम्हाला. कधी कधी मोठे डाव जिंकण्यासाठी असे छोटे डाव खेळावेच लागतात आणि ते सुद्धा मुद्दाम, आणि त्यातलाच मी हा एक डाव खेळले. त्यानंतर आता अर्णव शांतपणे केबिनमध्ये बसलेला असताना ईश्वरी आता तिथे येते आणि ईश्वरी अर्णवला सांगते की सर हे सगळे पेपर्स नंबर टाकून रेडी आहेत, आता मी या पेपर्सचं काय करू? अर्णव ईश्वरीला सांगतो केबिनच्या बाहेर जा, डस्टबिन दिसेल त्याच्यामध्ये हे सगळे पेपर्स टाकून दे. ईश्वरी लगेच आश्चर्याने म्हणते की सर काहीही काय. त्याच्यावरती अर्णव लगेच ओरडत म्हणतो तुझ्या कानाचे पडदे काय फाटले का? मी तुला सांगितलं की केबिनच्या बाहेर जा आणि डस्टबिनमध्ये हे पेपर्स टाकून दे. ईश्वरी आता सांगत असते हो सर काहीही काय, हे कामाचे पेपर्स आहेत ना. सर तुम्हाला जर हे पेपर्स नको होते तर मला हे सगळं करायला काय सांगितलं? सर तुम्हाला माहिती नाहीये, हे काम पूर्ण करण्यासाठी मी कालची अख्खी रात्र जागवली आहे. अर्णव लगेच ओरडत म्हणतो की मी काय करू त्याला? चॅलेंज तू एक्सेप्ट केलंस ना, मग ज्याच्यामुळे मी जे काही काम सांगेल ते तुला करावंच लागेल. आणि हो आणखी एक काम करताना तुला किती त्रास झाला, तू किती जागलीस हे ऐकण्यामध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाहीये. आता हे काम कसं केलं तसंच आत्ताचं सुद्धा काम कर, बाहेर जायचं आणि डस्टबिनमध्ये पेपर्स टाकून द्यायचे. तुला जर काम जमत नसेल तर तुझं टर्मिनेशन लेटर रेडीच आहे. ईश्वरी आता रागातच लगेच ते पेपर्स घेऊन बाहेर येते. ईश्वरी तिच्या केबिनच्या जवळ असते आणि आता स्वतःशीच म्हणते की काय माणूस आहे हा, हा माणूस नाहीये तर राक्षस आहे. लावण्याने बरोबर काम केलेलं असतं आणि आता ती ईश्वरीकडे पाहत असते की ईश्वरी नेमकं त्या चेअरवरती बसतीये की नाही.
ईश्वरी पिऊनला आवाज देते आणि त्याला हे सगळं डस्टबिनमध्ये नेऊन टाकायला सांगते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी त्या चेअरवरती बसते. लावण्य आता स्वतःशीच ते सगळं पाहता म्हणते, यार सोबत कॉन्फरन्स अटेंड करायची लायकी सुद्धा आहे का या देसी गर्लची? आता मी सुद्धा बघते की तू कॉन्फरन्स कशी अटेंड करतेस. लावण्य आता तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर राकेश आता रूममध्ये येतो आणि विचार करू लागतो की हिची शलाका पाटील इथे कशी काय आली आणि ते सुद्धा ते अगदी नेमक्या वेळेला. नाही नाही, हे सगळं भयंकर चुकीचं घडतंय. मी जर ईश्वरीला हे सगळं सांगितलं तर सगळं पितळ उघडं पडेल. ईश्वरी आणखी पुरती अजून माझ्या जाळ्यामध्ये अडकली सुद्धा नाहीये आणि ही कशी काय आली मध्येच. त्यानंतर आता इकडे अर्णव आणि शिर्के हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. ते केबिनच्या बाहेर येतात. अर्णव आता इकडे ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर कॉन्फरन्स रूम. ईश्वरी लगेच यस म्हणते आणि कॉन्फिडन्समध्ये उठ, पण मात्र लावण्याने तिथे फेविक्विक लावलेला असतो, त्याच्यामुळे ईश्वरीचा ड्रेस तिथे चिटकतो. ईश्वरी उठते आणि तिचा सगळा ड्रेस फाटतो. ते सगळं पाहता बाकीच्या मुली आणि स्टाफ लगेच तिच्यावरती हसायला लागतात. ईश्वरी आता इकडे बाजूला भिंतीच्या बाजूला येऊन उभी राहते आणि भयंकर घाबरलेली असते. बाकीचे सगळे स्टाफ, मुली सगळ्या ईश्वरीला हसत असतात. इकडे आता राकेश विचार करतो की ईश्वरीला फोन करू का, म्हणजेच जर शलाकाने तिला जर काही सांगितलं असेल तर तिच्या बोलण्यावरून लगेच कळेल. राकेश आता लगेच इकडे ईश्वरीला फोन करतो. ईश्वरीचा फोन डेस्कवरती असतो. ईश्वरी आता स्वतःशीच विचार करते की बापरे, ड्रेस तर माझा खूप फाटलाय, मला इकडनं हलतासुद्धा नाही येणार. त्याच्यामुळे राकेशचा फोन काय ईश्वरी उचलतच नाही. राकेश आता घाबरून जातो की ही फोन नाही उचलत आहे, म्हणजे हिला शलाकाने काही सांगितलं असेल का? ईश्वरीला तर आता काय करावं आणि काय नको करावं काहीही समजत नसतं. ती पूर्ण गोंधळून गेलेली असते. तर मित्रांनो, Maha episode दोन पाहण्यासाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.